नमस्कार, मी आर जी साठे. आज आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आयमधल्या एका महत्त्वाच्या सुविधेची माहिती घेणार आहोत. मराठी भाषेमध्ये लिहिलेल्या मजकुराचे इंग्रजीमध्ये टायपिंग करता येते आणि तेही फक्त एका मिनिटात. ए I magic प्रत्यक्ष पहा आणि सर्वांनी जरूर प्रयत्न करा. ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग कसा होऊ शकतो ह्याचं एक उदाहरण तुम्हाला मी आज देतो आहे. तीन पानाची ती यादी आहे. तर ह्या तीन पानाच्या यादीमध्ये त्यांनी मराठीमध्ये सगळा मजकूर लिहिला आहे. तर मग आता ही मी यादी जर आर्टिफिशियल इंटेलिजन्सला दिली आणि त्याचं इंग्रजीमध्ये रूपांतर करून जर सगळा मजकूर एका फाईलमध्ये टाईप करून घेतला तर ते शक्य होतं, हे तुम्हाला मी आत्ता दाखवणार आहे. यादी ए आयकडनं म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडं करून घेताना मला फक्त नावच पाहिजे असल्यामुळं मी त्यांनी पाठवलेले नावाचे जे फोटो होते ते दोन्ही बाजूनी क्रॉप करून फक्त नावच राहतील अशा प्रकारे ते करून घेतलेत. आता मी इंटरनेटमध्ये Gemini dot Google dot com हा ब्राउझर ओपन केला आहे आणि मी त्यामध्ये लॉग इन झालेलो आहे. लॉग इन होण्यासाठी आपल्याला आधी रजिस्ट्रेशन करावं लागतं, ती सर्व प्रोसिजर मी आधीच केलेली आहे. आणि आता त्या ठिकाणी मी ही ही जी यादी आपल्याकडे तीन पानाची आहे ती ह्यात अटॅच करत आहे आणि त्या अटॅच करण्यासाठी डाव्या बाजूला तुम्हाला प्लस चिन्ह दिसेल आणि वरच्या बाजूला आस्क जेमिनी थ्री असं दिसेल. तर प्लस चिन्हावर खूण करून मी यादीतली तिन्ही पानं प्रथमतः इथं आणत आहे. त्याची प्रोसिजर मी तुम्हाला दाखवतो. मी या प्लस चिन्हावर पहिल्यांदा क्लिक करत आहे. क्लिक केल्यानंतर मला खाली तीन चार ऑप्शन दिसत आहेत, camera, upload file, add from Drive, photos वगैरे. तर हे जे यादी आहे ते मी या माझ्या गॅलरीमध्ये ठेवलेली आहे, क्रॉप केलेली आहे. ती मला अपलोड फाईल या मेनूमधनं मिळणार आहे. त्यासाठी मी अपलोड फाईलवर क्लिक करत आहे. अपलोड फाईलवर क्लिक केल्यानंतर मला खाली camera, my files, photos and videos असे तीन प्रकार दिसते. मी त्यापैकी माय फाईलवर क्लिक करत आहे. माय फाईलवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मला तिन्ही फाईल स्क्रीनशॉटच्या दिसत आहेत. मी त्याचा स्क्रीनशॉट करून त्या क्रॉप केलेल्या होत्या म्हणून त्याप्रमाणे मी त्या यादीवर तीन अशी क्लिक करत आहे आणि खालच्या बाजूला डन असा अक्षर दिसत आहे तुम्हाला डाव्या बाजूला सर्वात खाली, त्याच्यावर मी क्लिक करत आहे. आता ह्या तीन फाईल इथं आल्यात आणि त्या डाउनलोड होत आहेत. आता त्या डाउनलोड झालेल्या आहेत.
आता मी त्याला एक प्रॉम्प्ट देणार आहे. प्रॉम्प्ट म्हणजे सूचना. मला त्यांनी काय करून द्यावं अशी एक सूचना मी व्हॉट्सॲपमध्ये टाईप करून तयार केली आहे. इथंही तुम आपल्याला ती टाईप करता येते, पण त्यात वेळ जाईल म्हणून मी ती आधीची टाईप केलेली सूचना इथं पेस्ट करत आहे. आता मी इथं दाबून धरलं आहे, इथं पेस्ट ऑप्शन आला आहे आणि ह्या सूचना इथं तुम्हाला दिसत आहे. आता मी काय सूचना दिल्या त्याला, सोबत तीन पानांची हस्तलिखित यादी जोडत आहे. सदर तीन पानामधील, आता लिहिताना चूक झाली ती मी दुरुस्त करतो. सोबत तीन पानांची हस्तलिखित यादी जोडत आहे. सदर तीन पानांमधील मजकूर इंग्रजी भाषेमध्ये टाईप करून घ्यावा ही विनंती. कृपया उपरोक्त यादीमधील तिन्ही पानांमधील यादी मला वर्ड फाईलमध्ये तयार करून द्या. प्रत्येक नावाच्या सुरुवातीला अनुक्रमांक, उदाहरणार्थ एक दोन तीन असा टाईप करावा आणि प्रत्येक नावाच्या आधी श्री असे टाईप करावे आणि मग आणि प्लेन टेक्स्टमध्ये यादी तयार करून घ्यावी. आता मी ज्या काय दोन तीन चुका झालेल्या आहेत त्या आधी दुरुस्त करून घेतो. आता ही सूचना पोस्ट करण्यासाठी तुम्हाला सर्वात खालच्या बाजूला काळ्या रंगाचा एक ॲरो दिसत असेल, त्या ॲरोवर क्लिक करून मी ती यादी आता पोस्ट करत आहे. आता पोस्ट केल्यानंतर त्यांनी काम करायला सुरुवात केलेली आहे असं दिसतंय आणि त्याचं तो विश्लेषण करतोय आणि आपल्याला त्यांनी लिहून दिलं की यादीतील तिन्ही पानावरील हस्तलिखित नावांची एकत्रित यादी केली आहे. ही यादी तुम्ही कॉपी करून वर्ड फाईलमध्ये पेस्ट करू शकता. आणि अशा प्रकारे त्यांनी सर्व यादी तयार करून दिलेली आहे. त्यांनी शेवटी खाली लिहिलं आहे की मै मी काही नावांच्या स्पेलिंगमध्ये स्पष्टतेसाठी सुधारणा केली आहे. तुम्हाला यादीचे पी डी एफ फाईलमध्ये रूपांतर करून हवे असल्यास कृपया सांगा, मी ते करून देऊ शकेन. अर्थात आता एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की हस्तलिखिताचं ज्यावेळी आपण अशा प्रकारे टायपिंग करून घेतो आणि त्यात भाषा बदलून घेतो, त्यावेळी जर त्याला ते अक्षर व्यवस्थित लागलं नाही, शब्द कळाला नाही, तर ती चूक होऊ शकते. ती चूक आपल्याला चेक करून दुरुस्त करावी लागते. हा एक प्रॉब्लेम आहे, कारण ते हस्तलिखित जर शब्द दिस का त्याला कळला नाही तर चुकीचं नाव टाईप होऊ शकतं, हे मात्र लक्षात ठेवावं लागेल. अशा प्रकारे आपण इंटेलिजन्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा वापर कसा करता येतो आणि काही क्षणात आपलं काम कसं होऊ शकतं, जे आपल्याला यादीमध्ये बघून एक एक नाव टाईप करावं लागलं असतं, ते त्यांनी काही क्षणामध्ये आपल्याला सर्व नावं, मराठीतील नावं इंग्रजीमध्ये टाईप करून दिलीत, हे लक्षात ठेवावं.
अशा प्रकारे कागदावर हाताने लिहिलेल्या मजकुराचे कोणत्याही भाषेत टायपिंग करून मिळते. ही ए आयची फार मोठी उपयुक्त सुविधा आहे आणि ती सर्वांना उपयोगी पडेल अशी मला खात्री आहे. अशा प्रकारे स्मार्टफोन, ए आय आणि व्हॉट्सॲप याबाबतचे मी व्हिडिओ तयार करत असतो आणि माझ्या चॅनलवर पोस्ट करीत असतो. कृपया चॅनल माझा सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. कृपया न विसरता चॅनल सबस्क्राईब करा ही पुन्हा विनंती. धन्यवाद.